तर मित्रांनो, manoranjan विश्वाला हादरवून टाकणारी धक्कादायक व दुःखद घटना घडलेली असून कलाविश्वासह अभिनेत्याच्या कुटुंबावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळलाय. चला पाहूयात कोण आहे ते दिग्गज अभिनेता. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला असेच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ दररोज पाहायला मिळतील. चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय अभिनेते abhishek chatarji यांचं दुःखद निधन झालेलं आहे. गेल्या काही दिवसापासून ते गंभीर आजाराशी झुंज देत होते. चॅटर्जी यांनी प्रेमजीत चॅटर्जी आणि संध्या मुखर्जी यांच्यासोबत आपल्या फिल्मी करिअरची सुरुवात केली होती. कोलकाता येथे बारानगर येथे जन्मलेल्या abhishek chatarji यांनी वयाच्या अवघ्या 57व्या वर्षी या जगाचा निरोप घेतलेला आहे. ते चित्रपटसृष्टीतील प्रमुख अभिनेत्यांपैकी एक होते. त्यांनी अनेक दिग्गज कलाकारांसोबत चित्रपटांमध्ये काम केलेले आहे. तसेच त्यांच्या अभिनयाचे कलाविश्वात अनेक चाहते होते. अभिनेते abhishek chatarji यांच्या पश्चात पत्नी व मुलं असा आप्त परिवार आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते abhishek chatarji यांना भावपूर्ण श्रद्धांजली.